आमचे बहुजन समाज पार्टीचे जयवंत वाघमारे, त्याचप्रमाणे बनसोडे, त्याचप्रमाणे दान महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजामासाहेब, माता सावित्रीबाई फुले या सर्व महामानवांना अभिवादन करून कालकथित मान्यवर कांशीराम साहेब यांना देखील अभिवादन करून बहुजन समाज पार्टीच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर सुनीलजी डोंगरे साहेब, डॉक्टर मुंगेशभाई चलवादी साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी, मी महेश जगताप उर्फ महाराज, पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचा बहुजन समाज पार्टीचा उमेदवार, पुणे महानगरपालिकेतील माजी नगरसेवक, मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने माझे सहकारी सुनीलजी चव्हाण, रमेशजी घोडके, त्रिपाठीजी, त्याचप्रमाणे नडगम, माझे सर्व अमित जगताप, राहुल जगताप, त्याचप्रमाणे शिंदे, रोहन शिंदे, बहुजन समाज पार्टीचे सर्व पुणे जिल्ह्यातील, पुणे शहरातील, महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील सर्व तमाम भीमसैनिक, बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका, महाराष्ट्रातील तमाम सर्व नागरिकांना रमाई मातेच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आज 7 तारीख, 7 फेब्रुवारीच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या ठिकाणी 2 एकरची जी जागा आहे, ती जागा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाला या महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केलेली होती जागा. सर्व महाराष्ट्रातील तमाम सर्व भीमसैनिकांच्या स्वाधीन केलेली ही जागा पुन्हा या सरकारनं काढून घेण्याचा जो पायंडा रचला, त्या पायंडीच्या माध्यमामधून बहुजन समाज पार्टीच्या वतीने देखील भव्य धरणे आंदोलन या ठिकाणी पुणे जिल्हा कलेक्टर या ठिकाणी केलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारतातील सर्व जाती धर्माच्या, मग हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, हरिजन असेल, गिरिजन असेल, सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी बाबासाहेबांनी संविधान लिहिलं. या संविधानाच्या माध्यमामधून या भारतामध्ये या संविधानाच्या कायद्याला धरून ज्या ज्या बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमामधून प्रत्येक नागरिकांना स्वातंत्र्य दिलं, त्या नागरिकांना स्वातंत्र्य देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा संघर्ष बाबासाहेबांनी जेव्हापासून, बाबासाहेबांच्या जन्मापासून संघर्ष, तो आजपर्यंत हा संघर्ष आमचा चालूच आहे. या संघर्षाला या भारतामध्ये ज्या मनुवाद्यांनी जी ठिणगी लावून दिलेली आहे, ती ठिणगी आजपर्यंत आमच्या येणाऱ्या पिढीपर्यंत ही ठिणगी चालू राहिलेली आहे. ही ठिणगी कुठंतरी थांबावी अशी मी सर्व महाराष्ट्रातील, केंद्रातील पंतप्रधानापासून महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यापर्यंत जी जी मंडळी, मग पंतप्रधान असेल, मुख्यमंत्री असेल, या सर्व मंडळींनी या बाबासाहेबांच्या अनुयायांना कुठल्याही प्रकारची असा संघर्ष करून येऊ देऊ नये अशी काहीतरी एक योजना करावी की आमच्या ज्या ज्या मागण्या असतील, ज्या ज्या हक्क असतील, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला मागण्या करण्यासाठी संघर्ष करायला दिलेला आहे, ज्या हक्कासाठी आम्हाला लढण्यासाठी दिलेला आहे, तो आमचा हक्क आम्हाला पुन्हा पुन्हा परत मागण्यासाठी संघर्ष करावा लागतो, तो संघर्ष होऊ नये असा ज्या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापूर्वी हा संघर्ष चालत आलेला आहे. परंतु मायावती, बहीण मायावतींनी ज्या वेळेला 4 वेळेला मुख्यमंत्री झाल्या, त्यांनी कांशीराम साहेबांच्या आदर्शाप्रमाणे, कांशीराम साहेबांच्या विचारानं उत्तर प्रदेशमध्ये त्या लखनौमध्ये जाऊन आपण पाहावं की बाबासाहेबांचं, महात्मा ज्योतिबा फुलेंचं, छत्रपती शाहू महाराज असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, या सर्व महामानवांच्या विचारानं त्या उत्तर प्रदेशमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी ज्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत, शिक्षण असेल, नोकरी असेल, जो काही हक्क असेल, तो हक्क पूर्णपणाने मायावतींनी, बहीण मायावतींनी मिळवून दिलेला आहे. अशाच प्रकारानं या देखील महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री झाला, तर ज्याप्रमाणे बहीणजींनी या उत्तर प्रदेशमध्ये जी बाबासाहेबांची जी घटनेच्या माध्यमामधून, कायद्याच्या माध्यमामधून ज्या ज्या योजना राबवलेल्या आहेत, त्या योजना देखील या महाराष्ट्रामध्ये राबतील अशी मी या सर्व या राज्यकर्त्यांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर जो आंदोलनाच्या माध्यमामधून आम्ही जो हक्क मागितलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या शेजारी जी 2 एकर जागा आहे ती आपण कुठल्याही प्रकारची कुठलीही आट न लावता ती द्यावी अशी मी विनंती करतो. बहुजन समाज पार्टीच्या वतीनं मी या सर्व केंद्रातील मंत्री असतील, पंतप्रधान असेल, मुख्यमंत्री असतील, या सर्व मग एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, या सर्व मंत्र्यांना विनंती करतो की बहुजन समाज पार्टीची ही विनंती आपण मान्य करावी, बहीण मायावतींच्या वतीनं ही विनंती मान्य करावी आणि आमचं जे आंदोलन आहे 2 एकरची जागा ती मिळवून द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो. मी अपेक्षा बाळगतो. माझं बोलणं या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय महाराष्ट्र.
बाबासाहेबांचं चांगलं भवन असताना तोडून नवीन बनवण्याची गरज काय?
स्मारक करण्यासाठी ती जागा पाहिजे, कारण भवन हे छोटं आहे. त्या ठिकाणी बाबासाहेबांचा अनुयायी भारतातून पुणे शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या वेळेला बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्याकरता या ठिकाणी येतात. ती जागा कमी पडती. बाबासाहेबांचं भवन आहे, त्याच्या शेजारी जी जागा आहे ती जर जागा मिळाली तर त्या ठिकाणी चांगला स्मारक होईल अशी सर्व भीमसैनिकांची, सर्व अनुयायांची, बाबासाहेबांच्या सर्व अनुयायांची अपेक्षा आहे. ती अपेक्षा पूर्ण व्हावी अशी या निमित्तानं हे आंदोलन केलेलं आहे.
जवळजवळ 200 कोटीची जागा खाजगी बिल्डरला हे डेव्हलप करण्यासाठी फक्त 28 कोटीमध्ये दिले म्हणतात, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार दिसतो का?
पूर्णपणे भ्रष्टाचार आहे, पूर्णपणे भ्रष्टाचार आहे. ज्या वेळेला आपण 1 रुपयाची वस्तू जर कोणाला 10 पैशामध्ये देत असेल तर 90 पैसे हे कुठं जाणार आहेत? पूर्णपणे हे 90 पैसे. मग जर समजा 28 कोटीमध्ये ही 200 कोटीची जागा देत आहे, त्याच्यामध्ये मोठा गफला आहे, त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे. त्याच्यामध्ये जी जी मंडळी या भ्रष्टाचारामध्ये बरबटतील ही सगळं बाहेर येऊ नये म्हणून दाबण्याचा प्रयत्न करतात. म्हणून सरकारने CBIने चौकशी करावी की 28 कोटीमध्ये 200 कोटीची जागा का दिली जाते, त्याच्यावरती CBI चौकशी व्हावी, CID चौकशी व्हावी. त्याचप्रमाणे जी जी मंडळी याच्यामध्ये भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यावर अॅट्रॉसिटी लागली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी अॅट्रॉसिटी निर्माण केली ती अॅट्रॉसिटी या सर्व जे जे या भ्रष्टाचारामध्ये सापडतील त्यांच्यावर अॅट्रॉसिटी हा गुन्हा दाखल झाला पाहिजे.